हर्षल भाऊ, जय श्रीराम.
जय श्रीराम.
हर्षल भाऊ, एक विचारायचं होतं, मला दररोज भात खायचा आहे पण वजन पण कमी करायचंय, तर कमी होऊ शकतं का वजन तसं?
म्हणजे तुला डेली भात पण खायचा आहे आणि वजन पण कमी करायचं, म्हणजे तू फॅट लॉस वेट लॉसला आहे आणि तुला भात पण खायचा आहे, तर वजन कमी होऊ शकतं का?
हां.
तर बघा मित्रांनो, एक सांगणार माझं तुम्हाला, भात आता यावर मी डिटेल तुम्हाला सांगतो. भात मध्ये दोन प्रकार असतात, एक व्हाईट राईस आणि एक ब्राऊन राईस, बरोबर? भरपूर जण व्हाईट राईस खातात बॉईल करून, भरपूर जण ब्राऊन राईस खातात बॉईल करून. तर दोन्हींचे प्रकार वेगळे, अं, दोन्हीमध्ये मायक्रोन्युट्रिएंट्स हे वेगळे वेगळे आहेत. तर आता मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर वेट लॉस फॅट लॉस करत असणार आणि तुम्हाला भात पण खायचा तर त्याच्याने वजन वाढेल का? बघा मित्रांनो, एक सांगणार, भात खाल्ल्याने वजन वाढत नसतं, पण पण पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा. पण तुम्ही तो किती खाताय आणि कुठला भात त्याचा खाताय यावर डिपेंड करत असतो. तर सर्वात पहिले काय करायचं मित्रांनो, तुम्ही दिवसाला शंभर ते दीडशे ग्रॅम म्हणजे बॉईल केलेला राईस खाऊ शकता. पण तो कोर्स कशी सोबत खाणे योग्य आहे आता मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही तुमचं पनीर झालं, डाळी झाल्या, डाळी म्हणजे वेगळ्या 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 प्रकारच्या डाळी झाल्या, त्यानंतर चिकन अंडी झाली, यासोबत तुम्ही मिक्स करून खाऊ शकता, पण शंभर ते दीडशे ग्रॅम. तर आता बघायला गेलं शंभर ते दीडशे ग्रॅम आला म्हणजे एक बाउल बाउल आला आपला. एका बाउलमध्ये एकशे वीस ते शंभर, शंभर ते एकशे वीस कॅलरी ही डिपेंड असते. तर तुम्ही कॅलरी किती खाता दिवसामधून त्यावर सर्व डिपेंड आहे. तुम्ही जर दिवसाला दोन दोन तीन तीन बाउल खाणार, सकाळी बी संध्याकाळी पण, तर तुमचं वजन वाढणार आहे. आणि तुम्ही एक नियमामध्ये राहिले, डिसिप्लिन मध्ये राहिले, तर तुम्ही शंभर ते दीडशे ग्रॅमात एक बाउल जर खाल्ला तुम्ही तर म्हणजे शंभर ते एकशे वीस कॅलरी तुम्हाला भेटणार आहे. तर तेवढं तुम्ही खाल्ला तर तुमचं वजन वाढणार नाहीये. आता हे झालं व्हाईट राईसचं झालं. व्हाईट राईस मध्ये आपण हा प्रकार बघितला, तसाच प्रकार तुम्ही ब्राऊन राईस मध्ये करू शकता. व्हाईट राईस मध्ये तुम्ही जास्त प्रमाणात खाल्ला तर कार्ब लोडिंग जास्त प्रमाणात होणार आहे, त्यामुळे कॅलरी जास्त वाढणार आहे. कॅलरी वाढली तर वजन सुद्धा वाढणार आहे, पण तुम्ही एक डिसिप्लिन मध्ये राहिला तर वजन नाही वाढणार आहे. हे झालं व्हाईट राईस. आता ब्राऊन राईसच्या बघायला गेला तो बी तुम्ही बॉईल करून खा, शंभर ते दीडशे ग्रॅम खा, तुम्हाला बी शंभर ते एकशे वीस कॅलरी त्यामधून भेटणार आहे. पण ब्राऊन राईसचा फायदा काय असतो माहिती का मित्रांनो? ब्राऊन राईस मध्ये तुम्हाला फायबर जास्त प्रमाणात भेटत असतं. त्यानंतर याच्यामध्ये शुगर हळूहळू प्रमाणात वाढत असते, बरोबर आहे. आणि तुम्हाला हा लवकर पोट भरत असतो, म्हणजे एक बाउल सुद्धा तुम्ही खाल्ला ना तर तुमचं पोट हे जास्त वेळ भरलेलं असतं, म्हणजे तुम्हाला दुसऱ्यांदा खायची इच्छा होत नसते, म्हणजे याच्यामुळे की तुमचं वजन वाढणार नाही. हा प्रकार असतो ब्राऊन राईसचा. म्हणून एक सांगणं आहे, आता एक मेन टॉपिकवर आलं, भात खाल्ल्याने वजन वाढतं का? तुम्ही कुठलाही राईस खा, ब्राऊन राईस खा, व्हाईट राईस खा, किंवा व्हाईट राईस किंवा ब्राऊन राईस, कुठलाही खा, कुठलाही काय हरकत नाही, पण बॉईल करून खा. आणि तुम्ही डिसिप्लिन मध्ये राहून खाणार ना, एक बाउल म्हणजे शंभर ते दीडशे ग्रॅम, एकशे वीस ते शंभर कॅलरी तुम्हाला भेटेल, तर तुमचं वजन वाढणार नाही. पण तुम्ही दिवसाला भरपूर प्रमाणात राईस खाणार, ब्राऊन राईस असो का व्हाईट राईस असो, तर तुमचं वजन वाढणार आहे. आणि शक्यतो असेल ब्राऊन राईस असो का व्हाईट राईस असो, बॉईल करून खाताना तुम्ही रात्रीच्या वेळेस त्याचा मोठा भाग जो असतो म्हणजे जास्त प्रमाणात खाणं तुम्ही हे टाळा, म्हणजे तुमचं वजन वाढणार नाही. तर मित्रांनो एक आहे, तुम्ही लिमिटमध्ये जर खाणार, मी ज्या पद्धतीने माप सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही खाणार तर तुमचं वजन हे वाढणार नाही. आणि भात नाही म्हणजे व्हाईट राईस असो का ब्राऊन राईस याच्याने वजन वाढत नाही, पण लिमिटमध्ये असतात तर. तर मित्रांनो असा आपला आजचा विषय होता आणि विषय तुम्हाला आवडलाच असेल तर लवकरात लवकर चॅनलला फॉलो सबस्क्राईब करा आणि सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.